शिक्षक दिनी जिल्ह्यातील 15 शिक्षकांचा गंधे सभागृह येथे पालकमंत्र्यांच्या हस्ते जिल्हा शिक्षक पुरस्काराने गौरव. जळगाव जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागातर्फे जाहीर करण्यात आलेला जिल्हा शिक्षक पुरस्कार आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने जिल्ह्यातील 15 शिक्षकांना प्रदान करण्यात आला. सेठ लाना विद्यालयातील गंधे सभागृहात शुक्रवारी 5 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्याला पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिक्षकांनी समाजाच्या जडणघडणीला बजावलेल्या महत्त्वाच्या भूमिकेबद्दल त्यांचे कौतुक करत पालकमंत्र्यांनी मिश्किल अंदाजात त्यांचे संवाद साधला. यानंतर सन्मानाने शिक्षकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी भूषवले. व्यासपीठावर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, आमदार राजीवमामा भोळे, शिक्षणाधिकारी सचिन परदेशी, कल्पना चव्हाण, गट शिक्षणाधिकारी सरला पाटील तसेच डायटचे प्राचार्य झोपे यांची प्रमुख उपस्थिती होती. या मान्यवरांनी शिक्षकांच्या योगदानाचे महत्त्व अधोरेखित केले. समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी शिक्षकांचे कार्य किती महत्त्वाचे आहे यावर त्यांनी अधिक भर दिला.
दिलेल्या आहेत, काय प्रतिक्रिया?
यावर्षी सालाबादाप्रमाणे 15 जणांना या ठिकाणी आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आले आणि मला तरी असं वाटतं की दरवर्षी या प्रकारे पुरस्कार दिले जातात. जे शिक्षक चांगलं काम करतात, सगळे शिक्षक चांगलं काम करतात, पण त्याच्यातही जे चांगलं काम करतात, वेगळे वेगळे उपक्रम राबवतात, अशांची निवड तालुका स्तरावरून जिल्हा स्तरावर केली जाते आणि त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार दिला जातो. आज तो कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आणि मला तरी असं वाटतं की या निमित्तानं त्या शिक्षकांना असं वाटतं की मी जे समाजाकरता काही करतो आहे तर त्याची ही शाबासकी आहे.
मग दुसरीकडे जळगाव जिल्ह्यात सध्या एक विषय चाललेला आहे केळी उत्पादकांचा. त्यांचं असं म्हणणं आहे की लोकप्रतिनिधींनी लक्ष घालायला पाहिजे. टेरिफचं नाव सांगितलं जातं, केळीचे भाव पाडले गेलेले आहेत.
या ठिकाणी परवा मी कलेक्टर महोदयांशी बोललो मुंबई असताना, त्यावेळेस त्यांनी बाकी लोकांशी या ठिकाणी चर्चा केलेली. मला वाटतं आमदार जावळे साहेब पण त्या चर्चेमध्ये होते आणि मला तरी असं वाटतं की मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या दोन गोष्टींमधले ती तडजोड आहे, कारण की बोर्ड जे आहे ते बुऱ्हाणपूरला लागते आणि भाव इकडे फुटतो. त्यामुळे सगळ्या लोकप्रतिनिधींबरोबर मला तरी असं वाटतं की मुख्यमंत्र्यांशी भेटणं हे त्याच्यावर एक मोठा तोडगा असेल.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात मनोज जरांगेंच्या अनेक मागण्या मान्य झालेल्या आहेत, पण ओबीसीमध्ये नाराजी पाहायला मिळते. भुजबळांनी नाराजी व्यक्त केली आहे.
ओबीसीमध्ये नाराजी नाही आहे. ओबीसीचं म्हणणं हेच आहे की तुम्ही मराठा समाजाला न्याय दिला आहे तो द्या, पण आमच्यामधलं काही देऊ नका. त्यांचं ताट भरून द्या, पण आमच्या ताटातलं कोणाला देऊ नका.
परंतु ते तसं होईल अशा अपेक्षेने त्यांची नाराजी होताना आपल्याला पाहायला मिळते.
तसं काही होणार नाही, कारण की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्याच्यावर लक्ष देऊ नये. मला नाही वाटत कसा अन्याय होईल.
एकनाथ शिंदेचं एक वक्तव्य होती, राज ठाकरेंसोबत माझी मैत्री होती, मात्र ती आता कमी होत चाललेली आहे. तुम्ही कसं बघता?
मला माहीत नाही, मी विचारून बघेल त्यांची मैत्री कशी आहे.
मॅडम, आज जिल्हा परिषदेतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा माननीय पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली देण्यात आला.
सर्वांना नमस्कार. आज 5 सप्टेंबर आहे, तर सगळ्या शिक्षकांना आज हॅपी टीचर्स डे. आज आपण आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा असं एक जिल्हा परिषद स्तरावर कार्यक्रम घेतला. आदरणीय पालकमंत्री महोदय आणि आदरणीय आमदार राजू मामा तिथे उपस्थित होते. एक तालुक्याचा एक शिक्षक असा आपण तिथे पुरस्कृत केला. ती यादी सुद्धा विभागीय आयुक्त महोदयांनी मंजूर करून दिली आम्हाला. पारदर्शकतेने आपण एक तक्ता भरतो आणि मग त्याची मंजुरी आदरणीय विभागीय आयुक्त महोदय देतात. आज सगळे शिक्षक तिथे त्यांचे कुटुंब आणि सहकार्यासोबत उपस्थित होते. मलाही आनंद वाटलं की आमचे शिक्षक जे मेहनत करतात वर्षभरात, त्याचा एकच दिवस सोहळा चांगला होतो 5 सप्टेंबरला, आणि त्यांना जेवढं यश मिळालं त्याबद्दल मला खूप आनंद आहे. आणि दुसरं, आपण एक निपुण जळगाव नावाचा उपक्रम राबवतो आहे आणि त्यात सुद्धा आपण निपुण चषक असं जामनेर तालुक्याला देण्यात आलेलं आहे. आज रोजी जर पाहायला गेलो तर अध्ययन स्तर निश्चितीमध्ये जामनेर सर्वात पुढे आहे जळगाव जिल्ह्यात. त्यांना तसं चषकही आज इथे देण्यात आला या कार्यक्रमात.